उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
देऊर भागात पहिल्याच पावसाने शेती पिकांचं केलं नुकसान. शेतात पाणी गेल्याने कांद्यासह इतर शेती पिकांचेही नुकसान. नुकसानग्रस्त शेतीची खासदार शोभा बच्छाव यांनी केली पाहणी. धुळे तालुक्यातील देऊर परिसरात अतिवृष्टी व वादळ वाऱ्यामुळे कांद्यासह शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच धुळे लोकसभेच्या काँग्रेस खासदार डॉक्टर शोभा बच्छाव आणि आमदार कुणाल पाटील यांनी शेती बांधावर धाव घेत शेतकऱ्यांना धीर दिला आहे. प्रशासनाशी संपर्क साधत तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना केल्यात व शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी पाठपुरावा करण्याची ग्वाही खासदारांनी यावेळी दिली आहे. नुकतेच धुळे शहरासह जिल्ह्याभरात पावसाने हजेरी लावली. तालुक्यातील देऊर भागात पहिल्याच पावसाने शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडला आहे. देऊर परिसरात अतिवृष्टीसह वादळी वारा झाल्याने शेतकऱ्यांच्या कांदा चाळीचे पत्रे उडून जाऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यातच शेतात पाणी गेल्याने कांद्यासह इतर शेती पिकांचेही नुकसान झाले. विजेचे खांब उन्मळून पडल्याने वीज पुरवठाही खंडित झाला असून शेतकरी पूर्णपणे अडचणीत सापडला आहे. नुकसानीची माहिती कळताच धुळे लोकसभा क्षेत्राच्या नवनिर्वाचित काँग्रेस खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी देऊर परिसरात शेतीच्या बांधावर प्रत्यक्ष जात झालेल्या नुकसानीची पाहणी करीत नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत यासाठी जिल्हाधिकारी महोदयांशी संपर्क करून सूचना केल्यात.
काल देऊळ शिवारामध्ये अतिवृष्टी झाली आणि ढगफुटी झाल्यासारखं संपूर्ण वातावरण.
वीज पुरवठा खंडित असल्याने तात्काळ विजेचे खांब उभे करून देण्याबाबत वीज अभियंता यांना सूचना केली. शेतकऱ्यांच्या शेती पिकांच्या नुकसानीचे शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी अधिवेशनात आवाज उठविणार असे आश्वस्त करीत शेतकऱ्यांना धीर दिला आहे. यावेळी स्थानिक शेतकऱ्यांसह सरपंच, ग्रामस्थ व काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
काल देऊळ शिवारामध्ये अतिवृष्टी झाली आणि ढगफुटी झाल्यासारखं संपूर्ण वातावरण होतं. सगळ्या शेतांमध्ये त्या ठिकाणी पाणी आहे आणि ज्या काही कांद्याच्या चाळी आहेत त्याचे पत्रे उडून गेलेले आहेत. कांद्यांमध्ये संपूर्णपणे पाणी गेलेलं आहे आणि वादळी वारा खूप जोरात होता. शेतकरी बांधवांना त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये आपले सन्मान्य आमदार कुणालबाबा पाटील आणि मी आम्ही कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं आणि पंचनामे त्या ठिकाणी चालू आहेत, परंतु जी काही वीज पुरवठा आहे तो देखील खंडित झालेला आहे आणि संदर्भ त्या संदर्भात एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांच्या कानावर टाकलेला आहे आणि तातडीने त्या ठिकाणी त्यांना सूचना करण्यात आलेल्या आहे की संबंधित जे काही अधिकारी आहेत त्यांचे त्यांना पाठवून जे काही विजेचे खांब कोसळलेले आहेत ते देखील दुरुस्त करून वीज पुरवठा सुरळीत करावा आणि तातडीने जे जे काही पंचनामे झालेले आहेत तर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत ही कशा पद्धतीने होईल त्या संदर्भामध्ये आम्ही निश्चितपणे प्रयत्न.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.